बघा बाळांनो, आपण या अगोदर दोन अंकी एकांकी गुणाकार शिकलेलो आहोत. आज आपण तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कसं गुणायचं आणि तीन अंकीने दोन अंकी संख्येला कसं गुणायचं आणि गुणाकार कसा येतो हे आज पाहणार आहोत. आपण या अगोदर काय केलंय? दोन अंकी गुणाकार केले, हो की नाही? आता बघा याची पद्धत कशी आहे. या सहाने अगोदर या तीनला गुणायचं आणि नंतर या चारनं तीनला गुणायचं. आता अगोदर काय करणार आहोत आपण? सहानं तिघांना गुणायचं. बघा कसं करायचं. सावित्री 18, हातचा आला एक.
1
परत सहा पंचे
30.
30 आणि हातचा एक, हातचे आले 3.
31. 31. 3.
परत सहा सहा 36 आणि 3 39.
36.
आता झालं या अंकाने गुणायचं, आता या अंकाने गुणायचं. आता एक स्थान पुढे गेलं, एकक दशक, म्हणून आपण काय करणार आहोत? या 8 खाली 0 लिहिणार आहोत. काय करणार आहोत?
0.
8 खाली 0. आता परत तीच तीच प्रोसेस, तीच क्रिया. 4 त्रिक 12.
12.
आपण अशी एक रेष मारून घ्या, म्हणजे कळतं ना याचे हातचे कोणते आणि याचे हातचे कोणते, अशी रेष मारून घ्यायची. 4 त्रिक 12, हातचा आला 1.
1.
4 पंचे 20 आणि 1
20. 21.
20 आणि हातचा 1 21. परत 4 सख 24 आणि हातचे आलेले 2 26.
24.
का आलं का?
हो.
काय केलं? 4 पंचे 20, 20 आणि 1 21, 1 हातचे आले 2, 4 सक 24 आणि 2 26.
20.
आता या आलेल्या गुणाकाराची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. 8 0 8, 1 2 3, 9 1 10, हातचा आला 1, 3 आणि 1 4 आणि 6 10, हातचा आला 1, 2 आणि 1 3, म्हणजे 30,038 याचा गुणाकार हे उत्तर आलेलं आहे.
8. 3. 10. 10. 3.
हा गुणाकार आलेला आहे. समजलं का?
हो.
तुम्हाला हे प्रकार गुणाकार करता येईल का?
हो.
नक्की?
हो.
ठीक आहे.